उरणमध्ये शोरमा खाल्ल्याने पाच मुलांना विषबाधा. उरणमधील दिघोडे बस स्थानकाजवळील उघड्यावर विकला जाणारा शोरमा हा खाद्यपदार्थ मुलांनी खाल्ल्याने पाच जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे सदर मुलांच्या पोटात दुखायला लागले असून उलट्या होऊ लागल्याने त्यांना तातडीने चिरनेर गावातील रवी क्लिनिक या रुग्णालयात दाखल करण्यात आले असता रुग्णालयातील डॉक्टर प्रकाश मेहता यांनी सदर मुलांवर उपचार सुरू केले. सदरची विषबाधा ही शोरमा हा पदार्थ खाल्ल्याने झाला असल्याची माहिती समोर आली आहे. उघड्यावरील पदार्थ खाऊ नये अशी विनंती डॉक्टर प्रकाश मेहता यांनी केली आहे.
मी डॉक्टर प्रकाश मेहता, चिरनेरला प्रॅक्टिस करतो. आज सकाळपासून सात आठ मुलं आली, रस्त्यावरचं उघडं खाल्लेले. शोरमा हा जो प्रकार आहे ते त्यांनी खाल्लेला होता, त्याच्यामुळे त्या सगळ्यांना फूड पॉयझनिंग झालेलं होतं. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, सांगतो की असं उघड्यावरचे पदार्थ अजिबात खाऊ नका.